श्री स्वामी समर्थ. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा गुरुवारपासून करावी. श्री सुक्त वाचा. सकाळी उठून घरात झाडू मारताना ओम नमः शिवाय म्हणावं. घरातील सुख समृद्धी धनसंपत्तीसाठी उपाय बघूयात. नंबर एक, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा गुरुवारपासून करावी. कर्जमुक्ती, पैशाची कमतरता असेल तर, खूप अडचणीत असाल तर एखादी इच्छा शंभर टक्के पूर्ण करण्यासाठी ही सेवा खूपच प्रभावशाली आहे. नंबर दोन, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला लक्ष्मी मातेला खीर अर्पण करा. नंबर तीन, घरात फिश टँक उत्तर पूर्व दिशेला ठेवावे. घरात फिश टँक उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे. नंबर चार, पाण्याचा स्रोत नेहमी स्वच्छ आणि उत्तर पूर्वेकडे असावा. नंबर पाच, शुक्रवारी सफेद वस्त्र परिधान करा व दान द्या. नंबर सहा, दर गुरुवारी घरात चंदन आणि गंधाने अभ्यंग अभ्यंग स्नान पूजन करावे. नंबर सात, घरात रामरक्षा, अथर्वशीर्ष किंवा श्रीसुक्त वाचा. नंबर आठ, सकाळी उठून घरात झाडू मारताना ओम नमः शिवाय म्हणावं. नंबर नऊ, रोज तुळस, मनी प्लांटला पाणी द्या आणि मनी प्लांट उत्तर पूर्वेस ठेवा. नंबर दहा, तिजोरी उत्तरेकडे फिरून म्हणजेच दक्षिण भिंतीवर बनवावी. नंबर अकरा, घरात तिजोरी, श्रीयंत्र, कुबेर यांची मूर्ती ठेवा. नंबर बारा, घरात पाण्याच्या झऱ्यासारखे चित्र किंवा फाउंटेन ठेवा. नंबर तेरा, पैशांची पिशवी ही लाल रंगाची ठेवा किंवा तिजोरीमध्ये आसन हे लाल रंगाचे टाकून ठेवा. नंबर चौदा, घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी भीमसेनी कापूर आणि लवंग जाळा. नंबर पंधरा, रोज दिवा लावताना ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमःचा अकरा वेळा जप करा. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमःचा अकरा वेळा जप करा. धनवृद्धी आणि समृद्धीसाठी उपयोगी ठरतो. नंबर सोळा, घरात कुबेर यंत्राची स्थापना करून उत्तर दिशेला ठेवा. हे आर्थिक स्थैर्य, नवीन संधी आणि शुभदा आणते. नंबर सतरा, देवघरात साफसफाई ठेवा. धूप दीप नियमित द्या. नंबर अठरा, मुख्य दरवाजाजवळ शुभ लाभ स्वस्तिक लावा. तसेच चप्पल किंवा पादत्राणे नेहमी दरवाजासमोर नसावीत. नंबर एकोणीस, घरात लक्ष्मी कुबेराची मूर्ती ठेवा. नंबर वीस, रात्री झोपण्याआधी तांदळाचे एक मूठ दक्षिण दिशेला ठेवा. घरात फुटलेली वस्तू, तुटलेली मडके, फुटलेली काच, बंद घड्याळे, तुटलेल्या मूर्त्या काढून टाका. नंबर संपले. नोकरी व करिअरसाठी तोडगे. नंबर बावीस, दर बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा किंवा लाल फूल अर्पण करा. नंबर तेवीस, सकाळी उठल्यावर सूर्यदेवाला जल अर्पण करा. त्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि हळद टाकून ते जल अर्पण करा आणि ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः या मंत्राचा जप करा. नंबर चोवीस, पक्ष्यांना तांदूळ खाऊ घाला आणि पाणी देखील ठेवा. नंबर पंचवीस, नवीन संधी हवी असेल तर नवरात्री देवीची उपासना करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. तर हे सगळे उपाय केल्याने खूप प्रभाव पडतोच. नंबर सव्वीस, पंचमुखी हनुमानजींची उपासना करा. नोकरीतील शत्रू बाधा दूर होतात. नंबर वया वैवाहिक आणि कौटुंबिक सौख्यासाठी उपाय. नंबर सत्तावीस, पती पत्नीने एकत्र पूजा करावी. नंबर अठ्ठावीस, बेडरूममध्ये राधाकृष्ण यांचा फोटो लावावा. नंबर एकोणतीस, बेडरूमसमोर आरसा नसावा. नंबर तीस, सोमवारी शंकराच्या पिंडीवर जोडीने दूध अर्पण करावे. नंबर एकतीस, एकमेकांना पांढरी फुले द्या. नंबर शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी काही उपाय बघूयात आधी. नंबर बत्तीस, मंगळवारी हनुमान चालिसा रोज किंवा आठवड्यातून तीन वेळा म्हणावी. नंबर तेहतीस, घरात गंगाजल शिंपडावे. नंबर चौतीस, काळे तीळ आणि उडीद नदीत व झाडाजवळ टाका, शनिदोष दूर होतो. नंबर पस्तीस, पाण्याने भरलेला तांब्या शेजारी ठेवा. झोपताना सकाळी झाडांना ओतावे. तर अशी होती श्री स्वामी समर्थ. आजची माहिती तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. धन्यवाद.